आदर्श गाव हिवरे बाजारचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत इतर गावातही प्रगतीच्या दिशेनं पावले उचलतायत आणि आदर्श ग्राम म्हणून पुरस्कार देखील पटकावताय. प्रतिभावंत अभिनेता सदाशिव अमरापूरकर यांची जन्मभूमी असलेलं शेवगाव तालुक्यातील अमरापूर या गावानं देखील विकासाच्या दिशेनं वाटचाल केली आहे. गावचे नागरिक सरपंच विजय पोटफोडे, ग्रामसेवक अण्णासाहेब नजन, सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रयत्नातून अमरापूर आदर्श गाव म्हणून उदयास आलाय. तर पाहूयात एन टी व्हीचा हा स्पेशल रिपोर्ट.
शेवगाव तालुक्यातील अमरापूर हे छोटंसं गाव. प्रतिभावंत अभिनेता सदाशिव अमरापूरकर यांची जन्मभूमी. इथल्या आई रेणुका देवीचं भव्य दिव्य मंदिर भाविक भक्तांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. गेल्या दोन वर्षांपासून या गावाने प्रगतीच्या दिशेने पावले टाकायला सुरुवात केली आहे आणि प्रयत्नांना यश देत चार ते साडेचार हजार लोकसंख्या असलेल्या या गावाने आदर्श ग्राम पुरस्कारही पटकवलाय. गावचे सरपंच, ग्रामसेवक, समाजसेवक, नागरिक यांच्या संघटनांनी गावचा विकास करण्याचं उद्दिष्ट साध्य झालंय. गावात नवनवीन प्रकल्प उभारण्यात आलेत. पहिला प्रकल्प उभा राहिला तो वॉटर मीटरचा. प्रत्येकाला घरपोहोच पाईपलाईनद्वारे पाणी मिळू लागले. गावाचा पाण्याचा प्रश्न सुटला. पाण्यासाठी करावी लागणारी वणवण यामुळे थांबली. पाहुयात काही महिलांच्या वॉटर मीटर संबंधीच्या प्रतिक्रिया.
आमची खूप अडचण होती पाण्याची. आम्हाला पाणी आणण्यासाठी खूप टाईम जायचा आणि आता पाणी म्हणजे पाण्याचे पैसे पण खूप कमी लागतात, पण पाणी भरपूर वापरण्यात जातं आमच्यावालं.
तुमचं नाव?
रावसाहेब भुजबळ.
ओके. आणि वॉटर मीटरचा कसा फायदा होतो?
पहिल्याने आम्हाला तिथून पाणीला एक टाकीसुद्धा पुरत नव्हती
ओके.
आणि आता वॉटर मीटर बसल्यापासून तर एक टाकीत भरपूर पाणी शिल्लक बी राहतं उलटं.
ओके.
हा, आणि पहिल्याने दुपारपर्यंत पाणीच आणायला जावं लागायचं.
हं, हं, हं.
एक एक दोन दोन सायकली मोडल्यात
ओके. हां, हां.
पाणी आणू आणू, आणि भांडणं बी खूप व्हायची. आता तंटा नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे आता.
अ, इथे ग्रामपंचायत सदस्य आपल्याबरोबर आहेत. सर, आपले नाव?
बाळासाहेब सुसे.
ओके. आणि आम्हाला थोडक्यात माहिती द्या याची.
तर हा अमरापूर ही एक किलोमीटरपासून अंतरावर ही माळी वस्ती आहे.
ओके.
जवळजवळ पन्नास ते साठ कुटुंबाची ही वस्ती, पाचशे ते सहाशे लोक या ठिकाणी राहतात. पूर्वीच्या काळी पाण्याची अडचण होती, चार चार दिवस पाणी ते येत नव्हतं. परंतु आम्ही सर्व तरुणांनी मिळून ग्रामपंचायतचे काही सदस्य, मी स्वतः, आमचे बाळासाहेब चौधरी, आमच्या गावचे पोलीस पाटील राजेंद्र धाडगे सर, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आपल्या वस्तीचा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी कायमस्वरूपी कसं आपल्याला पाण्याचा प्रश्न मिटवता येईल त्यासाठी आम्ही एकत्र आलो. त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि सर्वांनी एकत्र येऊन दोन दोन हजार रुपये गोळा करून लोकवर्गणीतून मीटर बसवले. ग्रामपंचायतच्या मार्फत दोन हजार फुटाची या ठिकाणी पाईपलाईन टाकली आणि रोज पाणी सोडण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी रोज पाणी सोडतो. आज मितीच अशी अवस्था आहे की आम्हाला चोवीस तास या ठिकाणी पाणी उपलब्ध असतं. त्यामुळं लोकांची वेळेची बचत झाली. दुसरी गोष्ट, हे आमचा एक आदर्श वार्ड करण्याचा प्रयत्न आहे. सध्या आमच्या या वार्डामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ कुटुंब आहेत, पण परंतु एकही कुटुंब असं नसेल की त्या ठिकाणी शौचालय बसवलेलं नाही. प्रत्येकाने स्वतः काही स्वखर्चातून शौचालय बांधलेत, काही आम्ही शासनाच्या योजनेमधून बारा हजार रुपयामध्ये कमी खर्चातले शौचालय बसवलेत. म्हणजे शौचालय शंभर टक्के या वस्तीवर आहेत. पिण्याच्या पाण्याचे नळ प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवलेले आहेत. लाईट या ठिकाणी चांगल्या प्रमाणात मिळते आणि अशा प्रकारे या गावाचा एक आदर्श वार्ड तयार करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो.
आपण गावाचा जर चित्र डोळ्यासमोर आलं की एखाद्या विहिरीवरती भांडणाऱ्या बायका पाण्यासाठी, हे सगळं आपल्याला दिसत असतं. मात्र अमरापूर सध्या स्वयंपूर्ण होत आहे, चांगल्या विकासाच्या दिशेनं वाटचाल करतात आणि वॉटर मीटरसारखी योजना इथे यशस्वीपणे राबवली जाते, हे खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे असं म्हणावं लागेल.
गावातील अस्वच्छता मिटवण्यासाठी बंद गटार योजनाही राबवली. घरोघरी निर्माण होणाऱ्या सांडपाण्याची विल्हेवाट अगदी व्यवस्थित करण्यात आली आहे. हे सांडपाणी बंद गटाराच्या साह्याने एका तलावात सोडले जाते. त्या पाण्यावर प्रक्रिया करून दुसऱ्या तलावात सोडले जाते आणि आणखी नैसर्गिक प्रक्रियेद्वारे फिल्टर होऊन तिसऱ्या तलावात सोडले जाते. नंतर या पाण्याचा पुनर्वापर शेतीसाठी केला जातो. याच पाण्यावर काही फळझाडे लावण्यात आली आहेत. न्यूट्रिशन बागेचे कामही चालू आहे. यापुढे जाऊन गावाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी नदी खोलीकरण आणि रुंदीकरण कामही सुरू करण्यात आलंय. गावात ग्रामपंचायतची मोठी इमारतही बांधण्याचे काम सुरू आहे. एवढंच नव्हे तर कालानुरूप बदलत डिजिटल शाळेचे उद्दिष्ट पूर्णत्वास नेण्याचा पुरेपूर प्रयत्न लोकसहभाग सेवाभावी संस्था, शासन यांच्या सहकार्याने केला जातोय. येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांच्याशी संवाद साधूयात.
आदर्श ग्राम पुरस्कार पटकावलेल्या अमरापूरचं वैभव आत्ताच आपण पाहिलंय. मात्र या अमरापूरचा वैभव घडवण्यामागं नेतृत्व नेमकं कुणाचं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि गांधीजींनी मांडलेल्या विचाराप्रमाणे जर भारत आपल्याला विकसित झालेला पाहायचा असेल तर सुरुवात ही खेड्यांपासून होणं खूप गरजेचं आहे, कारण भारताचा खूप मोठा भाग म्हणजे खूप मोठी लोकसंख्या ही खेड्यात वसलेली आहे. त्यामुळे आपण भारताच्या विकासाचं स्वप्न एकीकडे पाहताना स्मार्ट सिटीऐवजी स्मार्ट व्हिलेज होणं खूप गरजेचं आहे, हे अगोदर लक्षात घेणं मला असं वाटतंय महत्त्वपूर्ण असेल. मात्र या अमरापूरला अमरापूर घडलं कसं किंवा अमरापूर स्मार्ट व्हिलेजच्या दिशेनं कशी वाटचाल केली आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ता आपल्याबरोबर आहेत अमरापूरचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी सर. आपण त्यांच्याशी गप्पा मारून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात नेमकं अमरापूरचे वाटचाल कशी झाली आणि अमरापूरमध्ये जे नवीन नवीन प्रोजेक्ट उदयास आले त्याचं कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं आहे. सर, मला सुरुवातीला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण नेतृत्व खंबीर असेल तर पुढच्या सगळ्याच गोष्टी अगदी नियोजनबद्ध असतात. त्याच्यामुळे मला सुरुवातीला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, नेमकं या सगळ्या क्षेत्राकडे तुम्ही आता फुल टाईम इथे अ, तुमचा टाईम देत आहेत सामाजिक कार्यासाठी, तर अ, तुम्ही इकडे कसे वळाला?
हो हो. मी अहमदनगर येथे शिकत असताना माननीय अण्णासाहेब हजारे या राळेगण सिद्धी येथे गेलो.
हं.
त्यांचं काम मी बघितलं,
हं.
पोपटराव पवार साहेबांचं काम बघितलं आणि मला असं वाटलं की आपल्या गावासाठी सुद्धा आपण काहीतरी करावं.
अच्छा. ओके.
आणि मी या ठिकाणी माननीय अण्णासाहेब हजारे आदर्श गाव समितीचा अध्यक्ष असताना अमरापूर हे गाव आदर्श गाव योजनेमध्ये समाविष्ट केलं.
हं.
या ठिकाणी दोन वर्ष आम्ही काम पण केलं, दारूबंदी केली. त्यानंतर स सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी काही ट्रेनिंग चालवले.
ओके.
त्याच्यामधले बरेचसे मुलं आज काही व्यवसाय करतायत आणि काही मुलं जे आहेत तर ते क कंपनीमध्ये सर्व्हिसला आहेत.
हं. हं.
तसंच आम्ही वृक्ष लागवडीचे कार्यक्रम घेतले, खूप काही काम केलं.
हं.
परंतु जलसंधारणाच्या कामासाठी आमचं गाव हे कमांड एरियामध्ये असल्यामुळं शासनाकडून निधी मिळत नव्हता, म्हणून आम्ही ह्या योजनेतून या योजनेतून आम्ही बाहेर पडलो दोन वर्ष काम केल्यानंतर.
हं. हं.
नंतर मी दिल्ली येथे जॉबसाठी गेलो. एक चांगल्या मल् मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एक बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून मी काम करत होतो. त्या काळात माननीय अण्णासाहेब हजारेंचं आंदोलन दिल्ली येथे सुरू झालं आणि पुन्हा माझ्या आतला जो कार्यकर्ता आहे तो जागृत झाला आणि मला जी ग्रामविकासाची जी आवड आहे तर त्यासाठी पुन्हा मी त्या नोकरीचा राजीनामा दिला आणि या ठिकाणी अमरापूरला आलो. तर अशा पद्धतीनं मी या ठिकाणी येऊन कामास प्रारंभ केला.
ओके. मला पुढे तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, अं, अमरापूर सध्या एक स्मार्ट विलेज म्हणून उदयास येते आणि लवकरच अ, सगळे प्रोजेक्ट तुमचे कंप्लीट होतील.
हं, हं,
वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती तुम्ही काम केलं आहे. आपण स्टेप बाय स्टेप एक एक प्रोजेक्ट घेऊयात.
हं,
तर वॉटर मीटर हा सगळ्यात महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आपण म्हणू शकतो की जेणेकरून आपण बरेचसे गावं पाहतो की जिथे अ, दुष्काळग्रस्त ते गावं आहेत, तिथे पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना वणवण करावं लागतं.
हं, हो. हं,
रस्त्यांवरती अनेक अ, दूरवरून अ, बायकांना डो डोक्यावरती हंडे घेऊन यावं लागतं.
हं.
अशी परिस्थिती असताना अमरापूरमध्ये सध्या मी फिरले आणि पाहिलं तर अनेक ठिकाणी अगदी पाईपनी अ, त्यांना चोवीस तास पाणी मिळत आहे. वॉटर मीटरसारख्या योजना तुम्ही राबवताय. नेमकं अ, कशा पद्धतीने याचं सगळं व्यवस्थापन झालंय?
मी गावात सुरुवातीला आलो तर त्यावेळेस बघितलं की या ठिकाणी दोन गटाची ग्रामपंचायत आहे. तर त्या लोकांना आम्ही एकत्र केलं. पहिले गावातील तरुण मंडळ एकत्र केले आणि आम्ही ठरवलं की पुन्हा आपण एकदा ग्रामविकासाची सुरुवात करू. आणि आम्ही पहिला प्रश्न पाण्याचा घेतला. तर आमच्या गावातील एक सुशी वस्ती आहे, तर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई होती.
अच्छा.
महिलांना एक एक किलोमीटर सकाळी म्हणजे डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागायचं. पुरुषांना सकाळी सायकलला ड्रम बांधून त्या ठिकाणी घरी पाणी दोन दोन तास पाणी व्हावं लागायचं. तर आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदी ठरवलं की या ठिकाणी या वस्तीचा पाणी प्रश्न सोडायचा. त्या वार्डचे जे सदस्य आहेत माननीय बाळासाहेब सुसे आणि त्या वस्तीवर लोकांची आम्ही बैठक घेतली आणि लोकसहभागातून आम्ही त्या ठिकाणी घरोघर नळ कनेक्शन दिलं. तर त्यामध्ये आम्ही लोकांकडून दोन हजार रुपये घेतले आणि गा ग्रामपंचायतच्या चौदा वित्त आयोगातून आम्ही उरलेला निधी टाकला आणि अशी दोन हजार मीटर आम्ही लाईन त्या वस्तीवर टाकली आणि घरोघर नळ कनेक्शन दिले, घरोघर वॉटर वॉटर मीटर बसवले आणि त्या ठिकाणी आज चोवीस तास पाणी नळाला आम्ही उपलब्ध केलेलं आहे. तर यामुळं काय झालं की लोकांचा वेळही वाचला पाणी वाहण्याचा, त्यानंतर पिण्याचे पाण्याचा जो दुर्वा वापर आहे तो सुद्धा टळला आणि लोकांची पाणीपट्टीसुद्धा कमी यायला लागली. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आज ती जी वस्ती आहे तर चोवीस तास पाणी त्या वस्तीला उपलब्ध आहे सध्या.
ओके.
तर आणि ते केल्यानंतर आम्ही हे ती योजना आमची वस्तीवर सक्सेस झाल्यानंतर आम्ही पूर्ण गावामध्ये वॉटर मीटर बसवलेत. आज ऐंशी टक्के वॉटर मीटर गावामध्ये पूर्ण आहे आणि वीस टक्के आता राहिल्या, चार गल्ल्या राहिल्यात गावामध्ये आणि त्या पूर्ण झाल्यानंतर सुद्धा म्हणजे जसं सुशे वस्तीला चोवीस तास पाणी आहे तसंच आम्ही गावात सुद्धा चोवीस तास पाणी उपलब्ध करून देणार आहोत.
ओके. अ, खरंच एक कौतुकास्पद अशी ही योजना आहे. अ, इतर गावांनी याचा आदर्श घेतला पाहिजे, जेणेकरून पाण्याचा प्रश्न मिटेल. अ, पुढे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं, आपण अ, बंद गटारींचा प्रोजेक्ट राबवला इथे. आणखी अ, जे सांडपाणी आहे त्याच्यावरती प्रक्रिया करून अ, ते चांगलं पाणी कसं अ, तयार होईल आणि त्या पाण्याचा उपयोग हा शेतीसाठी केला जातोय. हे सगळे जे प्रोजेक्ट आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल?
आपण पाहतोय की आपल्या देशामध्ये प्रत्येक गावाचं आणि शहराचं जे सांडपाणी आहे हे नदी नाल्यात सोडलं जातं, नद्या प्रदूषित होतात, रोगराई वाढते आणि शासनाला गंगा शुद्धीकरणासारखे प्रकल्प राबवावे लागतात. अब्जावधी रुपये खर्च होऊनही गंगा शुद्ध होत नाही. आम्ही आमच्या गावातील जे गटारीचं पाणी आहे, पूर्वी उघड्यावरची गटारं होती, गटारं म्हणजे कचऱ्यांनी तुडुंब भरलेली असायची, रस्त्यावरून पाणी व्हायचं. आम्ही ठरवलं की गटारीवर काम करायचं आणि कमी खर्चातलं गटार आम्ही बांधायचं. तर आम्ही पी व्ही सी पाईपमधून प्रत्येक घरातलं किचनचं पाणी, धुण्या भांड्याचं पाणी आणि बाथरूमचं पाणी हे आम्ही ट्रॅप लावून एक चेंबर बनवला, त्याच्यामध्ये एकत्रित केलं. नैसर्गिक दिशेने ज्या पावसाचं पाणी ज्या दिशेनं वाहतं त्या दिशेनं आम्ही ते पाणी नेलं आणि हे पाणी आम्ही नदीकाठी आणलं. ते हे करत असताना आपल्याला माहिती आहे की जर बंदिस्त गटार जर सिमेंट कॉन्क्रीटमधून केलं तर एका मीटरला साडेतीन हजार रुपये खर्च येतो. आम्ही जे गटार केलं बंदिस्त पी व्ही सी पाईपमधून ते ते आम्ही फक्त दोनशे चोपन्न रुपये मीटरमध्ये केलेलं आहे.
ओके.
ज्या ठि ज्या काही ठिकाणी बंदिस्त गटार प्रायोगिक तत्वावर झाले होते तर कमी खर्चात पी व्ही सी पाईपमधलं जे बंदिस्त गटार आहे नऊशे सत्याऐंशी रुपये मीटरमध्ये झालं होतं. आम्ही तेच काम दोनशे चोपन्नमध्ये करून दाखवलं आणि हे पाणी नदीच्या काठी एका ठिकाणी एकत्रित केलं, तीन शुद्धीकरण तळे बनवले आणि ते पाणी शुद्ध नैसर्गिकरित्या शुद्ध करून त्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत चार चार एकर कांदे कांद्याचं पीक घेतलं. त्यानंतर जनावरांची जनावरांच्या चाऱ्यासाठी मक्याचं पीक घेतलं. त्या ठिकाणी आम्ही आता सध्या आंब्याची झाडं लावलेली आहेत आणि त्या ठिकाणी आंतरपीकसुद्धा घेतोय. तर हे करत असताना आम्ही म्हणजे जसं घरातून थेंबा थेंबाने पाणी आम्ही ट्रॅप लावून जमा केलंय, तसंच त्या ठिकाणी आम्ही या झाडांना ड्रीप सिस्टीम बसवली आणि थेंबा थेंबानेच पाण्याचा पुनर्वापर केलेला आहे. जसं आम्ही आता आपण बघितलं की पिण्याच्या पाण्यावर काम केलं, घरोघर वॉटर मीटर बसवून पाणी पुरवठा केला, त्यानंतर सांडपाण्याचं नियोजन केलं, तसंच आम्ही शेतीच्या पाण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. आमच्या गावाची साकुळा नदी जी आहे तर साकुळ साकुळा प्रकल्प म्हणून आम्ही योजना काढली आणि त्यामध्ये लोकसहभागातून तीन किलोमीटर आमच्या गावातील हद्दीतील तीन किलोमीटर नदी आम्ही रुंद आणि खोल करत आहोत. तर त्या कामी आम्हाला तनिष्का ग्रुप मार्फत आम्हाला त्या कामासाठी दोन लाखाची मदत मिळाली, आम्ही ते काम केलं. त्यानंतर गंगामाई साखर कारखाना आहे, त्यांनीसुद्धा आम्हाला विनामूल्य पॉकलँड मशीन उपलब्ध करून दिलं आणि ते काम आता सध्या चालू आहे. तसंच रोटरी क्लब ऑफ शेवगाव यांनीसुद्धा आम्हाला दीड महिन्यासाठी जे सी बी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि तीन किलोमीटर नदी ही खोल आणि रुंद करून शेतीचा आणि जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसंच माणसाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या यामार्फत मार्गी लागणार आहे.
अनेक नवीन नवीन प्रकल्प तुम्ही राबवतायत, अं, गाव पूर्ण C C T V coverage करण्याचा प्लॅन आहे, तर अ, हे सगळं करताना लोकांचा प्रतिसाद नेमका कसा असतो?
लोकांचा सहभाग चांगला असतो, कारण आमच्या गावामध्ये हे काम करत असताना आम्ही जास्तीत जास्त लोकसहभाग घेतो. आम्ही गावामध्ये जे ल वॉटर मीटर बसवले त्याच्यामध्ये पन्नास टक्के सहभाग हा लोकांचा आहे. गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी आम्ही पिविंग लॉक बसवले त्याच्यामध्येही लोकांचा सहभाग आहे. त्यानंतर आम्ही शाळा गावातली जी शाळा डिजिटल केली तर ते सुद्धा लोकसहभागातून आम्ही शाळा डिजिटल केलेली आहे. तसंच आम्ही जसं लोकांचा सहभाग घेतो तसंच ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा ज्या कंपनी आहेत त्यांचा जो सी एस आर फंड असतो त्या माध्यमातून सुद्धा आम्ही गावाचा विकास करत आहोत. तर हे करत असताना आमच्या गावातील जे प्रशांत भालेराव आहेत, रेणुका माता मल्टीस्टेट चे, तर त्यांचा जो सी एस आर फंड आहे त्याच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये सी सी टी व्ही बसवलेले आहेत. त्यानंतर शाळेला त्यांनी एल ई डी प्रोजेक्टरसुद्धा त्यासाठी दिलेला आहे आणि वेगवेगळ्या कामासाठी ते आम्हाला मदत करतात.
अ, गावात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात, नेमकं अ, या उपक्रमांचं स्वरूप कसं असतं?
गावामधील जे धार्मिक सप्ते असतात तर ते लोकसहभागातून आम्ही पार पाडतो. यात्रा असतात ते उत्सवसुद्धा लोकसहभागातून आम्ही पार पाडतो. तर हे करत असताना जे गावातून आम्ही लोकवर्गणी घेतो किंवा विकास कामं करत असताना त्या विकास कामावर जो खर्च होतो तो तो आम्ही एक ग्रामसभेतून त्याला मंजुरी घेतो. झालेला खर्च आम्ही ग्रामसभेला देतो आणि गावामध्ये हे करत असताना म्हणजे पारदर्शिता ठेवतो. प्रत्येक रुपये न रुपये आम्ही कामावर खर्च करतो. आम्ही हे उपक्रम राबवत असताना गावामध्ये गाव आता शंभर टक्के हागणदारी मुक्त केलेला आहे. काही रस्ते आम्ही पिविंग ब्लॉकचे गावामध्ये मा मागासवर्गीय निधीमधून आम्ही तयार केलेले आहेत. त्यानंतर आम्ही जसं आम्ही मगाशी सांगितलं की आम्ही लोकसहभाग घेऊन New Arts Commerce and Science College जे आहे तर त्यांनीसुद्धा आमचं गाव तीन वर्षासाठी शिबिरासाठी दत्तक घेतलेलं आहे. ते ते सुद्धा आमच्या गावात येऊन दरवर्षी काम करतात. तर असे वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत तर या ठिकाणी येऊन ते काम करतात. आणि हे करत असताना आम्ही या ठिकाणी पारदर्शी पारदर्शिता ठेवलेली आहे. गावामध्ये ग्रामसभेला सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि जे काही योजना आम्ही राबवतो ते ग्रामसभेत त्याच त्या त्याची मंजुरी घेतो आणि ग्रामसभेला हिशोब सादर करतो. तर अशा पद्धतीनं आमचे कामाचे स्वरूप आहे.
ओके. तुमचे आता भविष्यातले नेमके प्लॅन्स काय आहेत?
आमचं गाव स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध कसं होईल तर या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत. जे काही कामं आमच्या गावामध्ये अपूर्ण आहेत ते आम्ही येत्या दीड ते दोन वर्षात पूर्ण करणार आहोत. नदी खोलीकरण प्रकल्प असो, गावातील अंतर्गत रस्ते असोत, गाव गावातील विजेचा प्रश्न असो, सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगाराचा प्रश्न असो, तर हे सर्व प्रश्न आम्ही भविष्यकाळामध्ये मार्गी ला लावणार असोत आहोत. आता आम्ही हे जे काम केलेलं आहे तर ह्या कामाला आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळजवळ तीनशेच्या आसपास ग्रामपंचायतींनी व्हिजिट केलेली आहे. तसंच ग्रामविकास मंत्र्याचे सचिव या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. तसंच वेगवेगळ्या खात्यांचे जे अधिकारी आहेत, वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्रातले त्यांचे अधिकारी या ठिकाणी येतात आणि या आमच्या प्रकल्पाचा अभ्यास करतात. या ठिकाणी त्यांनीसुद्धा भेटी दिलेल्या आहेत. आणि हे काम करत असताना शासनाने सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य दिलेलं आहे आणि आमच्या कामाची दखल घेतलेली आहे. पहिल्याच वर्षी आम्हाला जिल्हा स्वच्छता विभागाचा जिल्ह्याचा पुरस् स्वच्छता कक्षाचा पुरस्कार आम्हाला मिळाला आहे. गावामध्ये भांडणं होत नाहीत, तंटामुक्तीचा सुद्धा आम्हाला आमच्या गावाला पुरस्कार मिळालेला आहे. तसंच आमच्या गावात एक गाव एक गणपती, आमच्या गावातील जे युवक आहेत हे काम करत असताना युवकांमध्ये सुद्धा बदल घडलेला आहे आणि तालुक्यात प्रथम आणि जिल्ह्यात द्वितीय असा एक गाव एक गणपतीचा एक लाखाचा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे गावाला. तसंच स्मार्ट विलेजचा आम्हाला शेवगाव तालुक्यातून दहा लाखाचा पुरस्कार आम्हाला यावर्षी मिळालेला आहे.
नक्कीच अ, अभिनंदन तुमचं त्यासाठी आणि एन टी व्हीतर्फे खूप खूप शुभेच्छा. तुमचे भावी जे प्रोजेक्ट्स असतील किंवा आम्ही येत्या एक दीड वर्षात स्मार्ट विलेज म्हणून अमरापूरकडे पाहू. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.